नाही, इथेच आहेत, पुढे नको.
इथे तुम्हाला सीवूड्सवरून आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या इथून पुढे आलात का, इथे लेफ्ट हँड साईडला हे असे Flamingo तुम्हाला बघायला मिळतील.
हो, हे जवळ.
आणि ती मचान पण आहे ना, ती कुठे काय माहिती, ती पुढे.
हा, हे बघ, हे बघ, इथे हे बघ, हे बघ, हे बघ, किंगफिशर.
हां, तर इथे ही अशी मचाण आहे, तिथे वर जाऊन तुम्ही इथे असलेल्या तळ्याचं वरून तुम्ही दृश्य बघू शकता. तर इथून आहे रस्ता, ॲक्च्युली पायऱ्या आहेत मचाणीवर चढायला. आणि खूपच अशा छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. आणि इथे वर येऊन तुम्ही बघाल असं छान तुम्हाला इथून आपले जे Flamingo पक्षी आहेत जे पाणथळावर येतात त्यांचं छान दर्शन होईल. इथे काही सूचना दिलेल्या आहेत, त्या आपल्याला फॉलो करायच्या असतात. आणि इथून हा आपला पाम बीच रोड आहे. असं एकंदरीत इथून मचाणीवरून हे मस्त दृश्य आपण बघू शकतो. आणि इथे ही एक आणि आणखीन एक पुढे एक मचाण आहे की ज्याच्यावरून तुम्ही असं हे वर चढून तुम्हाला आपली नवी मुंबई थोडी का होईना दिसेल. तर मी आता उतरतेय. ची एक मचाण ज्याच्यावर आम्ही गेलो होतो ते, आणि ही एक दुसरी मचाण आहे. अशा इथे दोन आहेत मचाणी की ज्याच्यावर आपण चढून मस्त इथे पाणथळाचं आपण किंवा Flamingo पक्ष्यांचं आपण दर्शन घेऊ शकतो.